बिरसा मुंडा या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ वनिता अशोकताई नागतोडे आणि आमचे सर्व विषयी नगरसेवकाच्या प्रचार सभेला उपस्थित आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय रामदास मसराम सर, या मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे प्रभारी सिंगलकरजी, आमचे गडचिरोलीहून आलेले माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट रामभाऊ मेश्रामजी, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष महेंद्रभाऊ ब्राह्मणवाडे, आपले माजी जिल्हा अध्यक्ष आणि काँग्रेसचे नेते प्रकाश भाऊ इटनकर, या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि पोलार्ड आमचा प्रमुख वक्ता म्हणून आलेले इथे पोलार्डजी, आणि ज्यांनी सत्तेला लात मारून प्रचंड सत्ता असताना सुद्धा या आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेणारी माझी बहीण शालूबाई, हिचं सुद्धा आपण खूप जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा. कालही थोडासा प्रयोग झाला, पण ते शालूबाई होय, कोणाच्या बापाला थोडी ऐकते, असे आले किती आणि गेले किती, पण विचाराची ठाम असणारे जर विचार निर्णय घेतला तर शालूबाईला कोणाचा बाप हलवू शकत नाही, अशा विचाराची आमची शालूबाई आहे. सर्व वनिताताई अशोक नागपुरे आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे. वनिताताई, तुम्ही भाग्यवान आहात. तुमचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कोणी मायचं लाल आलं तरी तुम्हाला हरवू शकणार नाही. इथे तीन पॅनल आहेत. यात्रेला जातो तसे तीन लोक असतात, हौसे, नवसे, गवसे. आता हौसे म्हणजे हौस पुरवणारे आणि गवसे म्हणजे काही गवसते का पाहणारे, आणि तिसरे आहेत नवसे म्हणजे नवस फेडायचे. आता यामध्ये एक जण तर आता आमच्यातूनच गेला आहे, तो गवसे आहो. जिथं काही भेटल तिथे गवसते का पाहते. हा गवस्या एकाच उद्घाटनाला चार चार वेळा उद्घाटन करते दुकानात आणि चार चार नेत्याला बोलवतोय, असा हा गवस्या आहे. त्याला पाच कोटीची ऑफर दिली अहिरीच्या नेत्यानं, याला पाच कोटीच दिसायला लागले, म्हणून हा गवशा पडून गेला. दुसरे हौशी आहेत, हे हौस पुरवणाऱ्यांच्या मध्ये भाजप आहे. म्हणजे हौस कशाची? पैशाची आणि सत्तेची. आम्ही नवस फेडणारे आहोत जनतेचा, याचं भलं होऊ दे, त्याचा भला होऊ दे, याची बिमारी जाऊ दे, म्हणून आम्ही गौस आम्ही नवसे आहोत. आमचा नवस फेडायचं काम आहे लोकांच्या सुरक्षेसाठी, लोकांच्या आरोग्यासाठी, लोकांच्या भल्यासाठी आमचे उमेदवार आहेत, सर्वसामान्य उमेदवार आहेत. एकीकडे व्यापारी, माझी शालूबाई वाचली, तुझी सही घेऊन बाकीच्यांनी तुले फसवून टाकलं असतं माझी माय. हो, चार नगर परिषद फुटी कवडी नाही खाली बा, आणि सगळा लुटून नेलं त्यांनी. मला सगळं दिसत होतं, पण शालूताईंचे आणि आमचे राजकीय अनेक वर्षाचे आमचे आम्ही मिळून म्हणजे शिवणकर साहेब असतापासून शालूबाई प्रचारात आणि सक्रिय प्रामाणिक, पण तिचा वापर सत्तेला तिला खुर्चीवर बसवले आणि त्या खुर्चीवर बसवून त्या नगर परिषदेला लुटण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या शहरातील केलेलं आहे, हे कोणीही विसरू शकत नाही. आणि म्हणून यांचा बंदोबस्त करायचा, हे गरिबाची पॅनल आहे, हे सामान्य लोकांची पॅनल आहे. एकीकडे उद्योगपती व्यापाऱ्यांची पॅनल आणि दुसरीकडे गोरगरीब सामान्य लोकांची पॅनल. तुम्हाला निवडायचंय, तुमची सेवा कोण करू शकेल, तुमचे प्रश्न कोण सोडवू शकेल. आमचे आमदार एक वर्ष झालं, पण जनतेमध्ये कसं वागावं, जनतेचे प्रश्न कसे सोडवावे, एक आपुलकी आणि प्रेमाने वागत असताना मागचा आमदार कधी विधानसभेमध्ये बोलताना दिसला नाही दहा वर्षात, पण आमचे राम रामदासजी मसराम साहेब पहिल्याच वेळेस विधानसभेमध्ये आपल्या विभागाचे प्रश्न घेऊन मांडलेत आणि लढलेत. आमदार असं असला पाहिजे ते दाखवून दिलं. त्यांची आणि आमची भक्कम साथ आहे. आणि तुम्हाला सांगतो, या नगर परिषदेमध्ये काँग्रेसची सत्ता येणार आणि काँग्रेसची सत्ता आल्यानंतर पहिलं काम जो जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या त्या भ्रष्टाचार आणि चुकीचं काम करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगून ठेवतोय. बांधवानो आणि माझ्या भगिनींनो, गेली पाच वर्ष सात वर्ष ज्यांच्या आठ वर्ष झाले, प्रशासक आहे तीन चार वर्षापासून, मला सांगावं देसाईगंजचा काय काय पलट झाला, काय विकास झाला सांगा. देसाईगंजचा विकास झाल्याचा एक तरी काम सांगा. अरे मी ब्रह्मपुरीमध्ये रेल्वेचा पूल वरून बांधतो आणि इकडचे नेते आतमधून बोगदा बांधतील.
ते ती पाणी साचते पुन्हा. एवढे बेअकली नेते असू शकतात? अरे पुलाचा बोगदा आतून बांधल्यावर तिकडे पाणी आता वरून पाच सहा दहा वर्षांना आता सेट टाकताय, वरून शेड आता सुरू झालाय. अरे रेल्वेचं उड्डाण पूल बांधायचा आहे, तुम्ही बघा ब्रह्मपुरीला आम्ही उड्डाण पूल बांधला. इथे कोणत्या सोयी सुविधा आहे सांगा तुम्ही? इथे ना धड गार्डन आहे, ना स्विमिंग पूल आहे, ना नाल्यांची व्यवस्था आहे. आणि या शहरासाठी दरवर्षी नाल्या सफाईसाठी अडीच कोटी रुपये खर्च होतात. अडीच कोटी रुपये नाली सफाईसाठी येतात, कचरा उचलण्यासाठी येतात. कुठे जातात तो? नाल्या जशाच्या तशा भरल्या, एकही नवीन रस्ता नाही, कारण ठेकेदारी यांचीच. आणि ते रस्त्यावर बांधल्यावर सहा महिन्यामध्ये रस्त्याची गिट्टी वर येते, कारण सिमेंट कमी गिट्टी जास्त, तर रस्ता सहा महिन्यामध्येच खड्डे पडतात. पुरी शहराचा सत्यानाश केला, शहराचा सत्यानाश केला. हे सांगतात दिल्लीत आमची सत्ता आहे, मुंबईत आमची सत्ता आहे, आमच्याकडे तिजोरीची चाबी आहे. तो जाणते आमच्याकडचा फुसाड्या तिकडे जाते, त्या घडी धरून बसल्यावर तो फुसाड्या सांगते आमच्याकडे चाबी आहे म्हणते. आणि ते भाजपवाले सांगतात आम्ही तिजोरीचे मालक आहोत. हा सांगते चाबी आहे, तो म्हणते मालक आहे. अरे तुझ्याकडे चाबी राहू दे, तू मालक राहू देस, पण त्या तिजोरीले पहिलेच भोकं पडले आहेत ना, पुरी तिजोरी साफ झाली आहे ना, लुटून खाल्या ना तुम्ही तिजोरी, काहीच ठेवले नाही, कर्ज बाजारी करून ठेवलाय. अंगणवाडीचे पैसे मिळत नाही, संजय गांधीचे वर्ष वर्ष पैसे मिळत नाहीत, कोणत्या योजनेचे पैसे मिळत नाहीत, मग ते तिजोरीची चाबी राहून उपयोग काय? अरे जेवढा पैसा येतो त्याचा पैशाचा जर प्रामाणिकपणे उपयोग केला तर त्या पैशाचा प्रामाणिक आणि जर सेवेसाठी उपयोग केला, लोकांच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी उपयोग केला, तर तुम्हाला मी सांगतो विश्वासानं आहे त्या पैशामध्ये हा सुंदर शहर निर्माण करू शकतो. जर भ्रष्टाचार नसेल तर भ्रष्टाचार मुक्त शहर करले सर, त्या पैशामध्ये या सुंदर शहराची कल्पना साकार करण्याची ताकद आम्ही नक्की साकार करू. ती ताकद आमच्यामध्ये आहे, ते साकार करू आम्ही. आता हे सांगतायत की आम्ही एवढा पाकेट तयार करणार, तेवढा पाकेट तयार करणार, काम तर केले नाहीत, लोक विचारत नाहीत, म्हणून आता पाकेट तयार करायचं काम सुरू आहे.
दोन दोन हजाराचा पाकिट तयार केलाय, काही जणांना म्हणते तीन हजाराचा केलाय. एक पांढरावाला, दुसरा पिवळावाला, तिसरा खाकी कलरचा. हे पाकिट कशासाठी? बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिलाय, हे अमूल्य आहे. याची पैशात, सोन्यात, चांदीत, हिऱ्यात याची किंमत होऊ शकत नाही. कारण तुम्हाला जर तुमचं भविष्य घडवायचं असेल त्या मताची फार अमूल्य अशी किंमत आहे. आणि म्हणून ते किंमत आपण ओळखली पाहिजे. यांचं पाकिट येईल, हे पाकिट मारच आहेत तर पाकिट वाटतील. आतापर्यंत पाकिट मारीच केली, लोकांना लुबाडले आणि लुबाडून यांनी हा पैसा जमा केला. आणि तो सांगतायत आमचे तिकडचे की आम्ही पाच कोटी रुपये, तुला कुठचे पाच भेटते? हा पैशाच्या लालसेने गेला हा. याच्या खिशा आता हा तरसदा याला फोन करते, त्याला फोन करते, याची गती अशी झाली. आणि मी तुम्हाला सांगतो, मी विश्वासाने सांगेल की पुढची या लोकांची आमची बलाच गेली असं आम्ही म्हणतो. बरा झाला गेला, झंझटतून पार झाला. मसराम गुरुजी, आमदार साहेब, नाही ते डोक्याला तापच होता हा. हा कधी स्वतःला खासदार म्हणे ना आमदार म्हणे, फुकट्या रेल्वेनं फुकट्या प्रवास करणारा माणूस हा. बराच झाला गरबला गेली तर. आणि हे व्यापारी लेखाचे, अरे व्यापार कर तू, व्यापाराबरोबर राजकारण करतेस ना, आम्हालाच मूर्ख बनवतेस. व्यापार लोक करतात, करत नाहीत, प्रामाणिकपणे करतात. तो पहा ना, आमचा गणेशाच्या गळ्यात दुपट्टा टाकले, श्री गणेशा जय देव जय देव जय गणेशा, गळ्यात दुपट्टा टाकले, जबरदस्तीनं घेऊनही गेला तो भांगडिया. त्या आमच्या विलासला घेऊन गेला होता जबरदस्तीनं. तो विलास विकार ब्रह्मपुरीचा, त्यालाही तो ताऱ्या तोऱ्या छाती काढूनच वागे, मी अध्यक्ष झालो नगराध्यक्ष. बुरका होतेस तू आंबाडीचा, त्याला नगराध्यक्ष नाही भेटला, नगरसेवकही नाही भेटला, राहिला बेटा. आणि गणेशची गती तीच केली. साधा भोळा माणूस जबरदस्तीनं आले, उचलून नेले, उचलले नाही, वजनदार आहे, पण उचलले नाही, पण उचलायचा प्रयत्न केले, जबरदस्तीनं गाडीत मांडले, घेऊनही गेले. आणि हाती काय दिले? लाडवाचा बुरका. लाडू तर नाहीच, पण लाडवाचा बुरकाही नाही. एवढे मोठे हुशार लोक आहेत ते. ज्या याची गती तशीच केली. पण मी सांगेल तुम्हाला, आम्ही ज्यांना ज्यांना शब्द दिला आम्ही तो पूर्ण केला आहे. आम्ही ज्यांना शब्द देऊ तो पूर्ण केला आहे. आणि आजही या शहरामध्ये, हे शहर काही झालं तरी काँग्रेसच्या विचाराचं शहर आहे. या शहरामध्ये जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन माणसं वागणारी आहेत. माणूस माणसाशी माणसासारखा वागणारं हे शहर आहे. पुरोगामी विचाराचं शहर आहे. फुले शाहू आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं हे शहर आहे. इथे जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, मतभेद नहीं. ये मेरा शहर वडसा, ये अमन और शांति का शहर है. ये अमन और शांति के शहर को भारतीय जनता पक्ष को हवा देकर ये मत बिगड़ाओ, क्योंकि ये धर्मों में आग लगाकर झगड़ा लगाने वाली नीति वाले हुए कौन है तो भारतीय जनता पक्ष है. आपस में लड़ाते हैं, रोटी सेकते हैं वोटों की, तुमको आपस में लड़ाएंगे. हम सब एक मिनट सुबह में उठने के बाद कोई राम राम करता है, कोई वालेकुम सलाम सलाम वालेकुम करता है, कोई जय भीम करता है, तो आदर से हम लोग जय भीम भी करते हैं. हम लोग धर्म देखते नहीं, जात देखते नहीं, जय सेवा भी कहते हैं, क्योंकि हम लोग एक में एक दूसरों का आदर और सम्मान करते हैं. पण यांची नीति, इनकी नीति ये केवल हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद इतना ही कहकर तुमको डरा कर वोट मांगते हैं. तुमने देखा वो क्या कह रहे? अरे गली से दिल्ली तक सत्ता होने के बाद भी आज कहते हैं कि हिंदुओं तुमको खतरा है. अरे कांग्रेस की सरकार थी तभी भी खतराज बोलते थे, अभी भी खतराज बोलते. म्हणजे यांची भूमिका सांगा तुम्ही, किती बेईमानीची भूमिका आहे, किती लाचारीची भूमिका आहे. देव आणि धर्माच्या नावावर समाजाला वाटण्याचं काम सुरू झालेलं आहे. राज्याची स्थिती पूर्ण दोलायमान झाली आहे, आर्थिक स्थिती उद्ध्वस्त झाली आहे. म्हणून माझ्या भगिनींनो सांगतो, त्यांचे पाकिट येतील दोन हजाराचा. दोन हजाराचा पाकिट आला तर रोजचे आठाने होते, आठाने. कारण पाच वर्षाचा पाकिट एका दिवस वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, पाच वर्षाचे दिवस मोजा आणि दोन हजार आले भागिले करा, पन्नास पैसे होतात, पन्नास पैसे आठाने. आठाने आले तर सुपारीची खांडे भेटत नाही बेटी, त्याचा काय करतात पाकिट घेऊन? आता देतात पाकिट, मग लुटतात तिजोरी. म्हणून कोणाचंही खा मटण पण दाबा पंजाची, एवढंच करा रे बाबा, नाही ते लुटेराची टोळी पॉकेट मार नाही आहेत, लुटेरे होत, लुटेरे, दरडेखोर, रस्तेच्या रस्ते गायब करून टाकतात, पुलाच्या पुलं गायब करून टाकतात. तुम्ही सरकारी जमीन गायब केली आहे यांनी, पूर्णतः सरकारी जमीन गायब केली आहे. आणि म्हणून अशा लोकांपासून सावधान राहा. लेआउट टाकलेत काही लोकांनी चुकीचे टाकून, ओपन स्पेस गायब केली, तेही विकून टाकली. मी तुम्हाला विश्वास देईल आणि माझ्या नगराध्यक्ष निवडून आले तर आम्ही विश्वास देऊ, आमदार साहेब आणि मी मिळून या शहरातील जेवढ्या प्राथमिक शाळा आहे, जिल्हा परिषदच्या शाळा त्या नगर परिषदेकडे घ्यायच्या आणि नगर परिषदेमध्ये शाळा घेऊन जर असतील तर त्या ठेवूच, नसतील तर घेऊ, पण या सर्व शाळामध्ये आपण सर्वप्रथम इंग्रजी माध्यमाचं शिक्षण सुरू करू, कारण की गरीबातल्या गरीबाच्या पोराला त्या ठिकाणी शिकवता आलं पाहिजे. पहिलं काम हे आपण करूया, कारण फी भरू शकत नाही गरीब माणूस, कुठून भरू शकणार? कॉन्व्हेंटची फी कुठून भरू शकेल? म्हणून इंग्रजी माध्यमाच्या शाळा करणं हे पहिलं प्राधान्य आमचं असलं पाहिजे. मी आमदार साहेब सांगतो, तुम्ही काळजी करू नका. हा अंडरग्राऊंड बोगदा जो केला आहे, आपण रेल्वेचं उड्डाण पूल बांधल्याशिवाय राहणार नाही आणि हे दोन्ही देसाईगंज वडसा हाय शहर जोडण्याचं काम मी करून देऊ. सत्ता काय आहे वो, आम्ही विरोधात आहोत, हम तो डकरने वाले हैं, सत्ता बित्ता हमारे को कुछ नहीं चलती. तर आलं नव्हतं आमचं बावनकुळे म्हणजे यांचं पटत नाही, त्यांचं पटत नाही, ह्याच्याशी पाहत नाही, ह्या त्याचं तोंड पाहत नाही. तुम्ही कोणाचे तोंड पाहता रे बाबा? एकामेकाचे. तुमचं कुठं पटतंय बावनकुळे साहेब? फडणवीसचं गडकरी साहेबाचं पटते काय? त्या भांगडियाचं सुधीर मुनगंटीवारचं पटते का? ते दोन राणे बंधू एकत्र भांडते पहा, एकामेकाचे बाण कपडे उतरवत आहे. हे इकडे पहा तुम्ही, शिंदे साहेब वर्सेस फडणवीस साहेब, एकामेकाचे तोंड कोण पाहत नाही हे तुम्हाला माहित आहे. सत्तेमध्ये आहे आणि एकामेकाच्या विरोधात कपडे फाडत आहे. पाहिलं नाही ते? दोन शिंदे आणि दादांचे फोटो एका फोटो बॅनरवर मला काही ठिकाणी दिसले. अरे सत्तेमध्ये एकत्र नांदता आणि आपसात भांडता आणि लोकांना मूर्ख बनवता. हे सगळे धंदे जे काय आहेत केवळ लुटण्यासाठी आहेत, तिजोरी साफ करण्यासाठी आहे. महाराष्ट्र बर्बाद केला आहे. मी बायबींना सांगतोय, दीड हजार रुपये आता देत आहेत, पण तुमच्या खिशातून किती काढून घेताय? चार हजार रुपये काढताय. चार हजार रुपये तुम्ही जरा बारीक हिशोब करा, तुम्हाला नगदी भेटले म्हणून तुम्ही म्हणताय, पण चार हजार रुपये काढले जात आहेत तुमच्या खिशातून. आणि आता तर अर्ध्या कमीच करून टाकले. केवायसी लावली, पुन्हा काहीतरी अटी लावल्या, एका घरामध्ये एकच, सगळ्या अटी लावल्यावर अर्ध्या बहिणी गायबच झाल्या. आता उरल्या अर्ध्या, तर निवडणूक झाल्यावर ते अट आहे पुन्हा टाकताय. ज्याच्या घरी मोटारसायकल असेल तर त्या बहिणीचा पत्ता कट, म्हणजे उरले किती? दहा वीस टक्के. आपलं योजना बंद करायची नाही, पण हळूहळू गुंडाळायची. झाड कापायचा नाही, पण पाणी नाही द्यायचा आणि झाडाला सुको सुको मारायचा. एवढे हुशार लोक हे आहेत. ते योजना बंद होईल आणि लाडकी बहीण योजना किती छाती टोकू दे, कारण तिजोरीत पैसे नाही. कंत्राटदार आत्महत्या करताय, शेवटात सर्व शेतकरी आत्महत्या करतोय. आपल्या भागामध्ये उद्योग नाही, रोजगार नाही. तुम्ही पाहत आहे की आपल्या सगळी लोक पुण्यात आणि मुंबईमध्ये रोजगारासाठी जातात. पुण्या मुंबईला जर देवेंद्र फडणवीस राज्य मुख्य आपल्या राज्याचे प्रमुख विदर्भाचे आहेत, आणि एवढे वर्ष झाले, आता अकरा वर्ष झाले सत्ता तुमची आहे, तर विदर्भातला पोरगा बाहेर का जातो नोकरीसाठी? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. का पुण्यात जातो, का मुंबईला जावं लागते, त्याला नागपूरला का रोजगार मिळत नाही, त्याला नाग-, गडचिरोली जिल्ह्यात का रोजगार मिळत नाही? पालकमंत्री झाले, तुम्ही सांगा हो, गरिबासाठी या मोदी साहेबांनी चार योजनांचं नाव सांगा, सांगा गरिबासाठी काय केलं? अरे श्रावणबाळ आमचीच, संजय गांधी निराधार आमचीच, जिल्हा परिषद शाळा आमच्याच काळात, रेल्वे स्टेशन आमच्याच काळात, दवाखाना आमच्याच काळात, अन्न सुरक्षा का आमचीच, शिक्षणाचा अधिकार आमचाच. यांनी काय केलं सांगा तुम्ही, काय केलं सांगा मोदी साहेबांनी? मोदी नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, अकरा वर्षामध्ये गरिबासाठी काय केलं? आजही मिरची तोडायसाठी सहाशे किलोमीटरवर आमच्या बाहेर जातात, कापूस वेचायसाठी जातात, सोयाबीन उचलायसाठी जातात. हे मोदी साहेबांची कमाई आहे, हे नरेंद्र मोदींनी केलेलं गरिबासाठी काम आहे. पाच किलो तांदूळ गहू देणं म्हणजे गरिबाचा भला आहे. काय केलं सांगा तुम्ही गरिबासाठी? हे काही करू शकले नाही, काही नाही. ज्याचा फोटो दाखवतात घर भलत्याचाच दाखवते आणि घर बाई दुसरीच राहते आणि सांगतात टीव्हीवर आपको घर मिला क्या? तर म्हणते हाँ हमें तो मिला. ये घर कैसा बना? ये बहुत सुंदर बना. मग ते टीव्ही वाले गेल्यावर दुसरे टीव्ही वाले जातात, ते म्हणते ये तो मेरा घर हैच नाही, म्हणते मेरे को खडा किया. म्हणते एवढी बनवा बनवी करता काय? घरकुलाची किंमत शहरामध्ये तर दोन्ही अडीच आहे, खेड्यामध्ये अजूनही एक लाख अडतीस हजारच आहे. दोनशे रुपयाची सिमेंटची बॅग साडेचारशे वर गेली, सत्तावीस रुपये किलोचा सिमेंट आपला लोखंड साठ रुपयावर पंचावन्न रुपयावर गेला, रेती पाच हजार रुपये ट्रक बराच झाली, जे हजार रुपयात भेटत होती पाचशे रुपयात भेटत होती, तरी पण घरकुलाची किंमत वाढवली नाही. गरिबासाठी आहे सरकार? जर गरिबासाठी असती तर घरकुलाची किंमत चार लाख रुपये करू शकली असती, पण ते करू शकत नाही. हे सगळं ढोंगी लोक आहेत, हे व्यापारी लोक आहेत. व्यापाऱ्यांचं करोडोचं कर्ज माफ करतील पण शेतकऱ्याचं कर्ज हे माफ करू शकत नाहीत. अशा ढोंगी लोकांना सावध राहा. हे लुटारूंची टोळी आहे, हे दरोडेखोर आहेत राज्याच्यावर बसलेले. या दरोडेखोरापासून सावध राहून महाराष्ट्र वाचवू. त्यासाठी सर्वप्रथम आपण देसाईगंज वाचवलं पाहिजे, वडसा देसाईगंज वाचवलं पाहिजे आणि त्यासाठी माझ्या वनिताताईंना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी मी आलो आहे. मला विश्वास आहे इथली व्यवस्था आम्ही बदलू, शंभर टक्के इथली व्यवस्था बदलवून देईल. मी माझ्यावर विश्वास ठेवा. एक स्वच्छ कारभार, आमचे आमदार स्वच्छ आहे. मी वनिता ताईंना सांगेन की तुमचं काम सुद्धा एकदा स्वच्छ ठेवा. आणि कोणताही माणूस आला ज्याच्या पायात चप्पल नसेल तो जर त्या नगर परिषदेत वेता घेऊन आला ताई, त्याला कपभर पाणी आणि कपभर चहा आणि ग्लासभर पाणी देऊन त्याला समाधान करून त्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय जाऊ देऊ नका. हे काम आपल्याला भविष्यात करावं लागेल. समाधानाने गेलं पाहिजे. दुःख घेऊन आला असेल माणूस, रडत आला असेल तर जाताना हसत गेला पाहिजे. तर त्या ख-, त्या पदाच्या खुर्चीचा मान आहे. विजय वडेट्टीवारांनी केलं ते अनेक वर्षापासून केलं. रडत आला असेल आमच्या दरवाजात माणूस तर जाताना हसत जातो. ही आमची कमाई आहे, याला आम्ही आमची कमाई मानतो आणि हे काम आम्हाला करायचं आहे. इकडे श्रीमंतांसाठीच सगळं काय, गरिबांसाठी नाही. हे जर होत असेल तर मात्र आपला विकास होणार नाही, आपले प्रश्न सुटणार नाही. घर टॅक्स वाढवले आणि हे सांगतात आम्ही दीड हजार दिले, दीड हजार दिले. अरे इलेक्ट्रिकचा बिल चौदा मध्ये पाचशे रुपयाच्या पलीकडे येत नव्हता. दोन फॅन असले, दोन लाईट असले, चार लाईट असले तरी बिल काढा चौदा मध्ये. आता फडणवीस साहेब आल्यापासून बिल काढा. तो इलेक्ट्रॉनिकचा मीटर आणला, इलेक्ट्रॉनिकचा मीटर तो साला गरगर गरगर फिरते ना, आणि पंधराशे सोळाशेचा बिल येते. एक दीड हजार देते आणि मीटर मधून दीड हजार नेते. हे चाललंय ना, तरी पण सुधरत नाही आम्ही. आणि दीड हजाराचा पाकिट घ्या, काय भेटते दीड हजारामध्ये? दोन हजाराच्या पाकिटमध्ये आठाने रोजचे सुपारीची खांड येत नाही. मी सांगितलं ना, पाच रुपयाची सुपारी झाली चिकन सुपारी, सव्वा रुपयाची खांड पडते, खायचीच नाही, चुरपाची न वट्यामध्ये ठेवायची, जय मोदी म्हणत जायचं. हे पाणी आणून ठेवले ना तुमच्या. पासष्ट रुपयाचा तेल आहे, किती रुपये झाला? पावणे दोनशे. फोडणी द्यायचीच नाही, चमच्यामध्ये तेल घ्या, निव्यावर गरम करा आणि भाजीमध्ये बुचकाळा आला, चुरूक निर्या मंडी का झाली फोडणी, जय मोदी म्हणत जा, द्या मत त्यांना. का करता धंदे? कशासाठी हे धंदे? काय केला भला गरीबाचा यांना मत देण्यासाठी? याची वरात काढली पाहिजे, वरात चांगली. लग्नाची सीझन आहे तर एकच्या ठिकाणी दोन बँड लावा, पण यांची वरात काढा, पुन्हा आले नाही पाहिजे. अशा लोकांचा बंदोबस्त करा. आणि येत्या दोन तारखेला आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वनिताताई अशोक नागतोडे आणि आमचे विजयी उमेदवार ज्यांचा मी परिचय तुम्हाला करून देणार आहे, या सगळ्यांना आपण आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वाद एक परिवर्तन ठरेल आणि सामान्य माणसाच्या हातामध्ये नगर परिषदेची सत्ता येईल. सामान्य माणसं सगळी सामान्य आहेत, सामान्यातून असामान्य होतील आणि गरिबाच्या सेवेसाठी तत्पर राहतील, एवढा विश्वास वचन मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं देतो आहे. आपण मोठ्या संख्येने आलात. पुन्हा एक मिरवणुकीला मी येणारच आहे. एक तारखेपर्यंत प्रचार आहे. ती मिरवणूक ज्यावेळेस गावातून निघेल त्याला मी वेळेवर येईल. आता जरा उशीर झाला आमदार साहेब, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने सहभागी झाला होता, पण आपण ज्या ठिकाणी ज्या बस्ती ज्या संख्येने झाला त्याच म्हणून मी पाहत होतो चित्र जे संपूर्ण ग्राउंड भरला होता. मला विश्वास आहे की हाच ग्राउंड भरलेला ग्राउंडावर आजची ही सभा ही प्रचाराची जरी असली तरी मात्र तीन तारखेला याच ग्राउंडवर विजयाची सभा सुद्धा होईल आणि अख्खा गाव या ठिकाणी येईल, हा विश्वास आणि वचन देतो. आपला अमूल्य मत आमच्या सर्व उमेदवारांना द्यावं अशी कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम, जय सेवा, राम राम, सलाम वालेकुम. उमेदवाराचा परिचय, चला या.